आता कसं आहे, माझं वय आता सध्या तीस चालू आहे. घरच्यांच्या अपेक्षा राहतात जनरली ज्या राहतात, आता तीस वय झालं, लवकर जॉब सर्च करा, जरी एम पी एस सी नसेल होत तरी दुसरा कोणताही जो सुटेबल असेल तो जॉब करा.
हं.
आणि लग्नाचं पण वय झालेलं असतं हे, मग लग्न वगैरे हे ते प्रेशराईज चालूच असतं घरच्यांचं. हो, कधी कधी असं मनामध्ये विचार होतो की आपण आता M P S C field सोडून दुसऱ्या फील्डमध्ये पण काहीतरी जॉब केला पाहिजे वगैरे असं तसं. पण नंतर असं वाटतं की आपलं थोड्यासाठी राहते, अजून थोडंसं आपण हार्डवर्क करू, वेळ दिला पाहिजे तर होऊन जाईल हे आशा राहते.
वेळ दिला पाहिजे.
त्यासाठी पार्ट टाईम जॉब करत करत स्टडी पण चालू आहे.
नमस्कार मंडळी, माझं नाव विशाल, the life स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आलेले आहेत स्पेशल गेस्ट प्रथमेश खैरे. ते त्यांच्या लाईफ स्टोरीबद्दल आपल्याला सांगतील. तर नमस्कार.
नमस्कार, मी प्रथमेश शशिकांत खैरे, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणून आलेलो आहे. मला माझ्या एम पी एस सीच्या आयुष्यातील लाईफ struggle बद्दल थोडीफार माहिती सांगायची होती.
तर एम पी एस सी आणि यू पी एस सी करण्याचं तुमचं motivation काय?
motivation म्हणजे ॲक्च्युली घरामध्ये रिलेटिव्ह माझे होते आत्तेभाऊ, ते त्यावेळी एम पी एस सी फील्डमध्ये आले. तिकडनं एम पी एस सीची माहिती मिळाली आणि एम पी एस सी नंतर असे असे पोस्ट वगैरे असतात, असे करून आपल्याला अशा अशा क्षेत्रात काम करता येतं असं कळालं.
हम्म, हम्म.
त्यानंतर माझं पोलीस डिपार्टमेंट या क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाली, त्यासाठी मी एम पी एस सी फील्डमध्ये आलो.
अच्छा, पण त्याच्या अगोदर मला एक विचारायचं आहे की तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे?
घरी माझे आई वडील, आजी आणि भाऊ आणि वहिनी आहे.
हम्म. हम्म.
तर वडिलांचं छोटंसं शॉप आहे फटाके आणि भांडी, आणि आई हाऊसवाईफ आहे. भाऊ कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करतोय आणि वहिनी I T फील्डमध्ये काम करतायत.
हम्म.
आणि मी आता अजून पण एम पी एस सी क्षेत्रामध्ये struggle करत आहे की जेणेकरून एम पी एस सीची एक्झाम पास होईल.
हम्म. तर मला एक सांगा, तुम्ही इकडं पुण्यामध्ये M P S C U P S C करण्यासाठी तुम्ही म्हणजे हा निर्णय कधी घेतला?
ॲक्च्युली दोन हजार सोळाला माझं डिग्रीचं लास्ट इयर होतं, त्यावेळी घरामध्ये ऑलरेडी एक जण झालेलं होतं. ते पाहून वडिलांनी म्हणजे ठरवलं की तुला करायचं असेल तर त्या क्षेत्रामध्ये पण आहे आणि तुझं ग्रॅज्युएशन झालं आहे बी एस सी ॲग्री, त्या रिलेटेड पण तू जॉब करू शकतोस, तुला काय करायचं आहे मला विचारलं.
हं. अच्छा.
त्यावेळी मी M P S C option choose केला आणि पुण्यामध्ये एम पी एस सी करण्यासाठी जुलै दोन हजार सोळामध्ये आलो पुण्यामध्ये.
मग त्याच्या अगोदर तुम्हाला याची कल्पना होती का की बाबा अशा स्पर्धा परीक्षा असतात आणि द्यायच्या असतात?
ॲक्च्युली व्हर्च्युअली मला माहीत होतं, इन डिटेल माहीत नव्हती, फक्त असतं वगैरे तिकडं असं असं आहे, पण इन डिटेल काही माहीत नव्हती, वरवरती माहिती होती.
अच्छा. म्हणजे हा फक्त एक बेसिक्सचा घरच्यांशी डिस्कशन करून तुम्ही निर्णय घेतला की एम पी एस सी आणि यू पी एस सी करायचं तुम्हाला.
हो, घरच्यांशी थोडंसं डिस्कस केल्यानंतर ते म्हटलं की आहे त्या क्षेत्रामध्ये पण तू करू शकतोस, पण जास्त त्यामध्ये फ्लो होऊन जाऊ नकोस, लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न कर.
अच्छा. अच्छा. मग आज मग तुम्ही पुण्यात मग कसे आले?
पुण्यात मी जुलै दोन हजार सो जुलै दोन हजार सोळा साली पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये जर राहायची सोय त्यावेळी नव्हती, त्यावेळी माझ्या भावाचा ऑफिस कम फ्लॅट होता, त्यामध्ये मी शिफ्ट झालो. तिकडनं शिफ्ट झाल्यानंतर जुलै महिना माझा असंच माहिती काढण्यात गेली इकडं तिकडं, कारण त्यावेळी कोणी ओळखीचं पण नव्हतं एम पी एस सी फील्डमध्ये आणि मी पण नवीन. आणि नंतर मग मला कळलं की हडपसर या ठिकाणी लायब्ररी आहे, तर मी उंड्री ते हडपसर सुरुवातीला बसने प्रवास केला. नंतर बसचा टायमिंग वगैरे मॅनेज होत नव्हता म्हणून घरून एक बाईक घेतली आणि बाईकवरती मी उंड्री ते हडपसर अपडाऊन केलं. हडपसरला एस एम जोशी या लायब्ररीमध्ये मी सुरुवातीचे काही महिने तिकडे स्टडी केला.
अच्छा. आणि मग त्या दरम्यान मग तुम्ही तुमची राहण्या जेवणाची वगैरे व्यवस्था कशी व्हायची?
घरच्यांनी सुरुवातीला सपोर्ट केल्यामुळं घरचे पैसे वगैरे प्रोव्हाइड करत होते. मी राहायला उंड्रीला राहायचो, तिकडं सोसायटीमध्ये एक मेस वगैरे, म्हणजे जेमतेम त्यावेळी सहा सात हजार रुपये खर्च लागायचा, ते मला घरचे त्यावेळी देत होते पैसे.
हं. हं, हं. अच्छा.
हां, सुरुवातीचे एक दीड वर्ष मी हडपसर या ठिकाणी अपडाऊन करत होतो.
हं, हं. आणि मग त्याच्यासाठी तुम्ही प्रिपरेशन कसं करायचं, स्टडी कसे करायचे?
स्टडी करताना आता माझं रुटीन असं होतं की मी सकाळी अर्ली मॉर्निंग उठून सव्वा सात साडेसातला हडपसरला रिडिंगला जायचो.
हं, हं.
तिकडनं मग डेली रुटीनप्रमाणे स्टडी, जेवण, झोप थोडीफार, परत स्टडी आणि संध्याकाळी नऊ साडेनऊला परत रिटर्न रूमवरती जाऊन जायचो. असंच डेली रुटीन होतं आणि असंच कन्सिस्टंटली एक वर्षभर तरी मी हडपसरमध्ये अभ्यास केला.
अच्छा. मग आता हे तुम्ही किती वर्ष झालं एक्झाम देता याची?
मी तसं पाहायला गेलं तर सात ते आठ वर्ष या फील्डमध्ये प्रिपरेशन करतो, म्हणजे सात ते आठ वर्ष झाली मला अभ्यास करून. आणि सात ते आठ वर्षामध्ये मला सुरुवातीला काही प्रिलिम्सला अडचणी येत होते, प्रि प्रिलिम्स क्लिअर करायला. आता प्रिलिम्स क्लिअर होत आहे पण मेन्सला प्रॉब्लेम येतो आहे मेन्स क्लिअर करायला. तर आहे सध्या मेन्सवरती, म्हणजे मेन्सला क्लिअर करायला मला प्रॉब्लेम येतो सध्या, त्यामुळे एकंदरीत त्या दृष्टीने अभ्यास चालू आहे व्यवस्थित, जेणेकरून मला हे मेन्स पण क्लिअर करता येईल.
पण आठ वर्षाचा struggle आहे, पण ह्याच्यामध्ये मग तुमची सोशल लाईफ आणि तुम्हाला कधी असं स्ट्रेसफुल जाणवलं का कधी?
हो, आता हे क्षेत्र म्हणजे आता कसं असतं, डिग्री वगैरे झालेली असते, वयाचे बावीस वर्ष कंप्लीट केलेले असतात, त्यानंतर आपण या फील्डमध्ये येतो. मग आल्यावरती सुरुवातीचे दोन तीन वर्ष जर स्टडी करून प्रॉपर पोस्ट भेटली किंवा कुठे जॉब भेटला तर होऊन जातं. पण एकदम दोन तीन वर्ष झाल्यानंतर मग घरचे पण सपोर्ट फायनान्शियली काढून घेतात, मग तुम्हाला जॉब करा जॉब करा असं प्रेशर येतं. मग ते प्रेशर हँडल करता करता मग नंतर घरचे फायनान्शियली सपोर्ट काढून घेतल्यानंतर तुम्हाला जर प्रायव्हेट जॉब करायचा असेल कुठे M P S C field सोडून तर करावा लागतो, नाही तर मग पार्ट टाईम जॉब करत करत स्टडी करावा लागतो. मग मी असंच मला घरच्यांनी नंतर दोन तीन वर्ष झाल्यानंतर माझ्या वयाच्या वयाच्या चोवीस पंचवीस वर्ष घरच्यांनी फायनान्शियली सपोर्ट काढून घेतल्यानंतर मी पार्ट टाईम जॉब करायला लागलो. मग एका ठिकाणी मी हडपसरला सुरुवातीला बॅक ऑफिसमध्ये काम करत होतो. नंतर हडपसरवरून मी इकडं सदाशिवपेठेत शिफ्ट झालो. तिकडं नंतर इकडं नारायणपेठ एका ठिकाणी डाटा एंट्री म्हणून डाटा एंट्रीसाठी जॉब करत होतो. असंच पार्ट टाईम जॉब करत करत मी माझा इथला खर्च भागवत स्टडी करत राहील.
मग पार्ट टाइम जॉब तुम्ही कसे करायचे, म्हणजे टायमिंग काय असायचं आणि स्टडीचं टायमिंग कसं असायचं?
पार्ट टाईम ॲक्च्युली मी डेली फोर आवर्स द्यायचो पार्ट टाईम जॉब करण्यासाठी संध्याकाळी, आणि दिवसभर मग स्टडी करायचो, संध्याकाळी पार्ट टाईम जॉब करायचो, असं माझं स्केड्यूल होतं.
अच्छा, मग त्याच्यामध्ये दोन तीन वर्ष झाल्यानंतर मग आत्तापर्यंत दोन हजार आता चोवीस आलेलं आहे, तरी तुम्ही आत्तापर्यंत किती एक्झाम दिल्या टोटल?
आत्तापर्यंत मी आठ एक्झाम दिल्या टोटल. प्रत्येक वर्षी एक एक्झाम राहते, याप्रमाणे आठ एक्झाम दिल्या. तर आठमध्ये काही सुरुवातीला दोन तीन वर्ष मला प्रिलिम्समधून प्रॉब्लेम यायचे मागाशी बोलल्याप्रमाणे. नंतर प्रिलिम्स क्लिअर व्हायला लागली,
म्हणजे प्रीमध्येच तुम्ही फेल होत पहिले दोन तीन वर्ष.
फेल होत होतो. हो, नंतर मग मेन्सपर्यंत पोहोचायला लागलो, मेन्सला फेल होत होतो. तर अजूनपर्यंत तरी मी मला मेन्सला प्रॉब्लेम येतो आहे. आता मी मेन्स म्हणजे त्या दृष्टीने फोकस करत आहे कुठेच
तुम्ही मेन्स देऊन तुम्ही कधी इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचले होते का?
नाही, अजून तरी इंटरव्ह्यू वगैरे नाही दिलेला.
मग हा प्रॉब्लेम कशामुळे येतोय, म्हणजे नेमकं की तुमच्या अभ्यासामध्ये प्रॉब्लेम येतोय की का जॉब करून तुम्हाला हे करणं?
हां, खरं सांगायचं तर ॲक्च्युअल फुल टाईम मला सध्या प्रिपरेशनसाठी देता येत नाही. मी जॉब करत करत पार्ट टाईम जॉब करत करत प्रिपरेशन करत कदाचित कारण असू शकतं, आणि काही थोड्याफार माझ्या अजून चुकत असतील तर चुका असतील ते मी ॲनालिसिस करतोय अजून सध्या.
मग आता एवढं जॉब आणि स्टडी, मग ह्याचं टाइमचं मॅनेजमेंट कसं ठेवलं तुम्ही?
आता टाईमचं मॅनेजमेंट म्हणजे आता मी सध्या सॅटर्डे संडे कधी कधी जॉब करतो. मग पहिलं करायचं सॅटर्डे संडे जॉब करायचो आणि इतर राहिलेले पाच दिवस मी फुल स्टडी करायचो. असं करत करत मी ते मॅनेज करत होतो.
तुमचं ॲक्च्युली एक्सपेक्टेशन काय आहे फ्युचरमध्ये?
फ्युचर एक्सपेक्टेशन माझं हेच आहे की मला आता लवकरात लवकर एक्झाम पास होऊन पोस्ट मिळावी, त्या दृष्टीने मी प्रयत्न देखील करत आहे जो जोरदार.
हां हां.
हां, आता पोस्ट मिळावं हे ड्रीम आहे, तेच सक्सेसफुल व्हावं असं वाटतंय.
मग आता घरच्यांच्या काय अपेक्षा आहेत तुमच्याकडून आता?
आता कसं आहे, माझं वय आता सध्या तीस चालू आहे. घरच्यांच्या अपेक्षा राहतात जनरली ज्या राहतात, आता तीस वय झाले, लवकर जॉब सर्च करा, जरी एम पी एस सी नसेल होत तरी दुसरा कोणताही जो सुटेबल असेल तो जॉब करा. आणि लग्नाचं पण वय झालेलं असतं हे, मग लग्न वगैरे हे ते प्रेशराईज चालूच असतं घरच्यांचं.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की माझं पण आता वय तीस झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता फील्ड चेंज केली पाहिजे, असं काही विचार आले का तुमच्या मनात?
हो, कधी कधी असं मनामध्ये विचार येतो की आपण आता M P S C field सोडून दुसऱ्या फील्डमध्ये पण काहीतरी जॉब केला पाहिजे वगैरे असं तसं, पण नंतर असं वाटतं की आपलं थोड्यासाठी राहते, अजून थोडंसं आपण हार्डवर्क करू, वेळ दिला पाहिजे तर होऊन जाईल हे आशा राहते.
वेळ दिला पाहिजे.
आणि त्यासाठी पार्ट टाईम जॉब करत करत स्टडी पण चालू आहे.
मग तुमचा काय प्लॅन आहे की आता कधीपर्यंत तुम्ही चालू ठेवणार आहात स्टडी?
आत्ता मी हा लास्ट अटेम्प्ट देणार आहे दोन हजार चोवीसचा, तो अटेम्प्ट फायनल फायनलच देणार आहे आणि त्यामध्ये प्रयत्नच करणार आहे की होऊनच जाईल असं.
अच्छा. मध्यंतरी तुम्ही बोलले होते की तुम्ही जॉब म्हणजे स्टडी करून तुम्ही स्विगीचं पण काम करायचं, तर त्याच्याबद्दल थोडं मला सांगा ना.
हो, कोविडच्या अगोदर दोन हजार एकोणीस साली मी ज्यावेळी घरच्यांनी असं सांगितलं नाही का जॉब कर काहीतरी करून तुम्हाला पैसे वगैरे पाठवणं बंद करणार आहे आम्ही, तुम्ही जॉब करा नाही का आता, तेव्हा मग मी मला स्टडी करायचा होता, स्टडी तर बंद करायचं नव्हतं, त्यासाठी पुण्यामध्ये राहायला मिनिमम स साडेसात आठ हजार त्यावेळी खर्च येत होता, तो भागवायचा म्हणजे त्यासाठी मी पार्ट टाईम स्विगीचा जॉब करत होतो, विकेंडला जॉब करायचो आणि राहिलेले पाच दिवस मी स्टडी करायचो.
हम्म. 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 हम्म.
असं करत करत मी इथला पुण्यामध्ये लायब्ररीचा खर्च असेल, मेसचा खर्च असेल, रूमचा खर्च असेल तर तो मॅनेज करत होतो. त्यामुळे घरच्यांवरती पण प्रेशर येत नव्हतं आणि पॅरलली माझ्यावरचं पण फायनान्शियली प्रेशर थोडं कमी झालेलं होतं.
हम्म. पण फायनान्शियली जरी प्रेशर कमी झालं तरी फ्युचरचं प्रेशर तुमच्या डोक्यावरती जास्त वाढत गेलं,
हो, वाढत गेलं. आता ते
कारण वर्ष जेवढं तुम्ही अभ्यासाला टाइम कमी द्याल तेवढं ते थोडं थोडं.
हा ते प्रेशर एका साईडने येतच राहतं, पण आता ते बाजूला करूनच पुढचा प्रयत्न करावा लागतो. ते तर येतच राहणार, ते माणसाच्या लाईफमधले नॅचरल फेज आहे. म्हणजे प्रेशर येणं तुमचं वय झाल्यावरती, जर तुम्हाला जॉब नसेल, करिअर नसेल, कुठंच तुमच्या एम पी एस सी फील्डमध्ये पण तुमचं काय होत नसेल तर करणं म्हणजे ते प्रेशर एक येणं पार्टच आहे. पण आता त्याला साईड बाय करत स्टडी पण करावं लागतं आणि वाटेल तसा जो भेटेल तो पार्ट टाईम जॉब पण करावा लागतो.
तर मग नवी पेठेमध्ये तुम्ही कसे आले आणि कोणा थ्रू आले?
नवी पेठेमध्ये मी माझा मित्र दिनेश भोसले याच्या थ्रू आलो.
हम्म.
तो इकडे राहायचा, तो बँकिंगचा प्रिपरेशन करत होता, त्यामुळं त्या सल्ल्याने मी इकडे आलो. नंतर गांजेवाडीत शिफ्ट झाल्यानंतर एका रूम रूम भेटली. रूममध्ये आम्ही एक छोटीशी रूम होती, दहा बाय दहा किंवा दहा बाय बाराची रूम असेल, आणि त्या रूममध्ये आम्ही पाच जण राहायचो.
हम्म. हम्म.
टॉयलेट बाथरूम वगैरे रूमच्या बाहेर होतं अटॅच, आणि रूममध्ये पाच जण राहायचो. जागा पुरत नसेल तर एक खाली वगैरे असं आम्ही ॲडजस्ट करून राहायचो.
अच्छा. तर आता येणाऱ्या फ्युचरच्या मुलांसाठी तुम्ही काय त्यांना सांगाल?
आता माझ्या वैयक्तिक एक्सपिरियन्सवरून मी हे सांगू शकतो की जो कोणी बी या क्षेत्रामध्ये येणार असेल त्यांनी ते जे बोलतात ना पार्ट बी, काय ते ऑप्शन बी ऑप्शन बी हा ठेवलाच पाहिजे, जेणेकरून आपली डिग्री झाली त्या रिलेटेड जॉब पाहिजे किंवा दुसरा कुठला आपल्याला जॉब जर इकडं नाही झालं तर ते पाहिजेच. आणि एम पी एस सी फील्डमध्ये येणाऱ्यांनी सुरुवातीचे दोन तीन वर्ष फुल फोकसने स्टडी करून झालं तर ठीक, नाही तर आपला ऑप्शन आपण निवडला पाहिजे, या दृष्टीने आलं पाहिजे. नाहीतर प्रेश तेच परत रिपीट प्रेशर येणं, हे करणं, परत टेन्शन येणं, जॉब न भेटणं, असं तसं फेल्युअर येत राहतं.
आता काही मुलांना स्टडीचा प्रेशर किंवा वेळेचा किंवा एक्झाम क्लिअर होत नाही म्हणून कधी त्यांना स्ट्रेस किंवा त्यांनी कधी चुकीचं पाऊल उचललंय का?
हो का? या एक्झाममध्ये आता सध्या एक्झाम कसे स्केड्यूल होत चाललेले, म्हणजे आहे त्या टायमिंगला पहिले जे आहे त्या टायमिंग प्रमाणे स्केड्यूलप्रमाणे एक्झाम होत होती, सध्या स्केड्यूलप्रमाणे एक्झाम होत नाही आहे, त्यामुळं ड्युरेशन वाढत चाललेलं आहे एक्झामचं. प्रीचं असेल, मेन्सचं असेल, त्यानंतर इंटरव्ह्यू, काही ठिकाणी ग्राउंड असतील, काही पोस्ट होतं त्या ग्राउंडसाठी टायमिंग वाढत चाललेलं आहे, त्यामुळे मुलांचा खर्च वाढतो. खर्च वाढला की ते मॅनेज करणं मुलांना अवघड जातं, त्यामुळं ते थोडेफार डिप्रेशनमध्ये पण येतात आणि त्या तो परिणाम त्यांच्या अभ्यासावरती पण जाणवतो. मग काहींना काही वाईट सवयी पण लागतात किंवा काही
अच्छा, वाईट सवयी म्हणजे कसल्या सवयी?
वाईट चुकीच्या संगतीमध्ये जातात काही मुलं, मग ड्रिंक वगैरे असं तसं, किंवा मग काही एकदम शेवटच्या लास्ट स्टेजला म्हणून प्रेशर नाही सहन झालं तर मग सुसाईड वगैरे असा प्रयत्न पण करतात ते मुलं. पण असं झालं नाही पाहिजे म्हणून सध्या तरी म्हणून तर मगाशी बोलल्याप्रमाणे ऑप्शन बीला प्रिपेअर करणं गरजेचंच आहे, कारण तो असेल तर सेवा, आणि आल्यानंतर दोन तीन वर्षां मुलांनी समजून जावं की आपण या क्षेत्रामध्ये किती योग्य आहे, आपल्याला होईल केल्यानंतर त्यांनी तो त्यांचा फायनल डिसिजन घ्यावा.
म्हणजे आपली योग्यता ओळखूनच आपण ह्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं पाहिजे.
हो, हे बरोबर आहे. आपली कॅपेबिलिटी किती, आपण कॅपेबल आहे का, आपण ते करू शकतो का, ज्याची त्याने स्वतःने ओळखलं पाहिजे आणि या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे.
तर प्रथमेश सर, खरंच thank you तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तर मित्रांनो, जर तुमची डिसिजन मेकिंग पॉवर जर ग्रेट असेल किंवा तुम्ही जर प्रॉपर डिसिजन घेऊ शकत असाल तरच या क्षेत्रामध्ये पाऊल टाका. कारण सध्याची परिस्थिती अशी आहे, आपण आपल्याला या क्षेत्राबद्दल काहीही पूर्वकल्पना नसते, त्याच्यामुळं आपण कोणाचं तरी ऐकून डिसिजन घेत असतो. तर तसं न करता जर सध्या तुम्ही दहावी किंवा बारावी करत असाल आणि तुम्हाला फ्युचरमध्ये अशा काही एक्झाम द्यायच्या असतील तर तुम्ही त्याच्यासाठी पहिलं प्री प्लॅन करा आणि नंतरच क्षा ह्या क्षेत्रामध्ये यायचा प्रयत्न करा. कारण तुम्ही जर कोणाच्या तरी डिसिजनवरून जर तुम्ही जर एक्झाम देण्याचा जर प्रयत्न करत असाल तर शक्यतो की ते सक्सेसफुल होणार नाही. आणि पॅरेंट्सला पण हेच म्हणणं आहे की तुम्ही पहिला विचार करा आणि मगच डिसिजन घ्या. Thank you.